जेथे पाहिले तेथे आज रस्तारोक आंदोलन सुरू आहे. हे मित्रांनो, आंदोलन कशासाठी? तर मित्रांनो, पैसा क्षेत्रातील तील नोकर भरती आहे ती नोकर भरती होत नाही, त्यामुळे सर्वत्र आंदोलने चालू आहेत. ही पैसा क्षेत्रातील आंदोलन हे फक्त नाशिक जिल्ह्यातील नव्हे तर समस्त तेरा जिल्ह्यातील अनुसूचित जातीतील नोकर भरती ही राहिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी hushardhum Adiwasi number one या चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तेरा जिल्ह्यामध्ये मित्रांनो अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली हे जिल्हे आहेत. या क्षेत्रा म्हणजे या जिल्ह्यातील पैसा क्षेत्रातील नोकर भरत्या ह्या होत नाहीत. मित्रांनो, आपण विधानसभा, लोकसभा अशा कायद्याच्या पवित्र ठिकाणी आपण ज्या व्यक्ती निवडून देतो त्या आपले प्रश्न मांडतात का? त्याचबरोबर आपल्या भागाकडे नीट लक्ष देतात का? उदाहरणार्थ पैसा क्षेत्रातील नोकर भरती असो किंवा अनेक प्रश्न आहेत, यांच्यावरती चर्चा करून त्यांची योग्यरित्या अंमलबजावणी करतात का, याकडे आपण जरा लक्ष दिले पाहिजे. पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, पैसा क्षेत्रातील कोणकोणती पदे भरली गेलेली नाहीत या विषयावर आपण माहिती पाहूया. शेवटी पैसा क्षेत्रातील नोकर भरती आहे आपल्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जय आदिवासी.